नमस्कार. मायमराठी समूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंग या स्पर्धेसाठी मी सौ भावना दिलीप टेकाडे माझे जागर मर्दानीचा हे स्वलिखित सादर करीत आहे. काय बोललास? परत बोल. बांगड्या पिचतील आमच्या, रक्ताळेल आमचे हात. अरे नराधमा, बांगड्या भरतानाच रक्ताळतात आमचे हात, तरीही भरतोच आम्ही बांगड्या. वेदनेला घाबरणाऱ्यांचा जन्म नाही आमचा. आणि तू रे कोण आमच्या बांगड्यांविषयी, आमच्या कपड्यांविषयी बोलणारा? मनगटातील बांगड्यांचं बळ दाखविण्याची वेळ आणलीस तू आता. उगाच गुरमीत राहू नकोस रे रावणा. बदल्यासाठी प्रभू श्रीरामांवर अवलंबूनच राहणारी वैदेही अग्निपरीक्षा देऊन स्वतः अग्निरूपा होण्याच्या मार्गावर आहे आता. आता करणार मर्दानी जागर, मांडणार शिक्षेचा चौरंग शिवआज्ञेने. आता चौका चौकात मेणबत्त्या पेटणार नाहीत, पेटतील ते नराधमच, तेही श्री इच्छेने. श्रींच्या इच्छेचा सन्मान रणरागिणीच करणार. गावांच्या वेशीवर, शहराच्या चौका चौकात नराधमांचे वधस्तंभ तयार होतील आणि शिवचौरंग शिक्षेचा मान दिला जाईल. भविष्यात कुठल्याही कळीला चुरडण्याआधी महाराजांच्या करारी बाण्याचे स्मरण व्हावे इतके कडक शासन असल्या नराधमांना मिळायला हवे. मग बघा कोण हात घालतो स्त्री अस्मितेला. स्त्रियांची छेड काढणाऱ्यांचे, स्त्री अस्मितेला हात लावणाऱ्यांचे हात कलम होणार असेल चौरंग शिक्षेने, तर आम्ही संपूर्ण स्त्री जमात कायम ऋणात राहू चौरंग शिक्षेची अंमलबजावणी करणाऱ्यांच्या. धन्यवाद.